नमस्कार, आज आपण बनवणार आहोत रोहू माशाचं कालवण बंगाली पद्धतीने. त्यासाठी रोहू मासा अर्धा किलो घेऊन मी त्याला धुवून हळद, मीठ आणि लाल तिखट आणि थोडं सरसोचं तेल लावून मॅरिनेट करून घेतलं आहे. कोथिंबीर घेतली आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 2 चमचे मी मोहरी घेतली आहे, 2 चमचे धन्याची पूड घेतली आहे. धन्याची पूड नसेल तर तुम्ही अख्खे धने पण वापरू शकता. 1 चमचा जिरं घेतलं आहे आणि 1 छोटा चमचा मिरं घेतले, अख्खे मिरे घेतले. लाल तिखट घेतलं 1 चमचा, गरम मसाला घेतला 1 चमचा, हळद घेतली आहे, मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि 2 छोट्या टोमॅटोचे प्युरे करून घेतली आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्यात कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण माझे मोठे आहेत म्हणून मी 10-12 घेतले, तुमचे छोटे असतील तर जरा जास्त घ्या. मोहरी घालते, धने घालते, जिरे, मिरे, हे सगळं आपण थोडं पाणी घालून वाटून घेऊ. वाटण आपलं झालंय. यात मी 1 इंच आल्याचा तुकडाही घातला होता. कढई ठेवून घेतली आहे गॅसवर, त्यात मी सरसोचं तेल घालते, अंदाजे 2 चमचे घालते. आता आपण मॅरिनेटचे फिश आपण करून घेतले होते ते फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळे पीस मी टाकले फ्राय करायला. मासा एक बाजूने आपला फ्राय झाला असेल, पण आता दुसऱ्या बाजूने फ्राय करून घेऊया. उलटून घेते मी. बंगाली पद्धतीत सरसोचंच तेल वापरतात आणि मोहरीचा वापर अधिकाधिक करतात, म्हणून ग्रेव्हीतही आपण मोहरी घातली आहे. दुसरी बाजू आपण छान फ्राय करून घेऊया. फिश आपले दोन्ही बाजूनी फ्राय झाले, काढून घेते मी प्लेटमध्ये. त्याच कढईत मी पुन्हा 2 चमचे तेल घातलंय, मोहरीचंच तेल घातलंय. हळद घालते मी तेलातच आणि तिखट घालते. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, कारण आपण हिरव्या मिरच्याही घातल्या आणि फ्राय करतानाही आपण फिशला तिखट लावलं होतं.
यात आता मी वाटण केलेलं टाकते. तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण फ्राय करून घेऊ. मसाला आपला छान फ्राय झाला आहे, बघू शकता तेल सुटलंय मसाल्याला आपल्या. आता ह्यात मी टोमॅटोची प्युरी घालणार आहे, ती पण व्यवस्थित 5 मिनिटं परतून घेऊ आपण. मीठ घालते चवीनुसार. मीठ आपण फिशला लावलं होतं हे लक्षात ठेवूनच आपल्या कालवणातही मीठ घालायचं आहे. पाणी घालते मी आता. पाणी किती तुम्हाला पातळ ग्रेव्ही आवडते किंवा कालवण आवडतं त्यानुसार घाला. माझ्या घरात घट्टच ग्रेव्ही असते म्हणून मी एक छोटा ग्लासभर पाणी घातलं आहे. पाण्याला पण आता उकळी येऊ देऊया. कालवणाला आपल्या उकळी आली आहे. आपण आता फ्राय केलेले फिश कालवणात सोडते मी. झाकण ठेवते आता. झाकण ठेवून एक 5 मिनटं आपण छान शिजवून घेऊया. फिश फ्राय करताना आपला ऑलरेडी बऱ्यापैकी शिजला आहे. झाकण उघडून गरम मसाला वरून घालते मी आता. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. बघू शकता किती अप्रतिम आपली ग्रेव्ही झाली आहे. एक 2 मिनिटानंतर सर्व करून घेऊया आपण. उघडून बघूया. बघू शकता आपली रोहूची करी तयार आहे. सर्व करून घेते मी.
अप्रतिम असा रंग आलाय. सर्व करून घेतलं मी आपलं रोहू माशाचं कालवण बंगाली पद्धतीने केलेलं. रेसिपी ट्राय करून बघा आणि आवडल्यास नक्कीच रोशनी रेसिपीजला लाईक, शेअर, कमेंट करा. सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. Thank you.